व्हायरल झालेल्या रमी गेमच्या व्हिडिओची घटना सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनला आहे. या घटनेचा केवळ राजकीय वर्तुळात नव्हे तर सामान्य जनतेमध्येही संताप आणि नाराजी व्यक्त केली जात आहे. चला तर या घटनेबद्दल सविस्तरपणे चर्चा करूया. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहात Houde Charcha. तर गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. या व्हिडिओमध्ये ते विधानसभेच्या सभागृहात आपल्या मोबाईलवर रमी किंवा पत्त्याची गेम खेळताना दिसत आहेत. हा व्हिडिओ नेमकं कधी शूट करण्यात आला याबाबत निश्चित माहिती उपलब्ध नसली तरी तो सभागृह सुरू असतानाच असल्याची स्पष्ट दिसत आहे. कोकाटे हे त्यांच्या आसनावर बसले असून त्यांच्या लक्ष मोबाईलमधील गेमवर केंद्रित केल्याचं असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर हा व्हिडिओ सभागृहातील इतर आमदारांच्या किंवा गॅलरीतील प्रेक्षकांच्या नजरेतून कोणीतरी रेकॉर्ड केल्याचं दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी व्हिडिओतील सोशल मीडियावर हा व्हिडिओ पोस्ट करत तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये जंगली रमी पे आओ ना महाराज असे उदाहरण देऊन म्हटलं आहे. रोहित पवारांनी या घटनेला सरकारच्या असंवेदनशीलतेचे प्रतीक म्हटले आहे. त्यांनी म्हटलं आहे की राज्यात रोज सरासरी आठ शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतमालाला भाव नाही, दुष्काळाची टांगती तलवार आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर प्रश्न प्रलंबित आहेत. असा गंभीर परिस्थितीत जनतेचे जे प्रतिनिधी असलेले कृषी मंत्र्यांना सभागृहात बसून रमी खेळण्याची उत्सुकता कशी मिळते, याचा अर्थ त्यांना त्यांच्या कामात रस नाहीये, असं rohit pawar यांनी अप्रत्यक्षपणे म्हटलं आहे. त्यांनी अजित पवार गटाला टोमणा मारत असेही म्हटले आहे की भाजपकडून काहीही काम मिळत नसल्यामुळे सत्तेतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना कामधंदा उरला नसल्याने ही वेळ आली आहे. समजा एखाद्या रुग्णालयात डॉक्टर शस्त्रक्रिया करत नसताना मोबाईलवर गेम खेळताना दिसला तर रुग्णांच्या नातेवाईकांची काय प्रतिक्रिया असेल? त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा व्हायला हवी असताना कृषी मंत्री गेम खेळत असल्याने जनतेचा रोष भावनिक आहे. त्यांनी एकदा म्हटले आहे होते की शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करायला जास्त वेळ लागतो, अधिकारी उपलब्ध नसतात. यावर विरोधकांनी तीव्र आक्षेप घेतला होता, कारण शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर होणे अपेक्षित असते. काही दिवसापूर्वी त्यांनी कृषी मंत्र्यांबद्दल बोलताना काहीशी उदासीनता दर्शवणारी विधाने केली होती, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गैरसमज निर्माण झाला होता. विधिमंडळाच्या सभागृहात असताना मंत्री किंवा आमदाराकडून एक विशिष्ट आचारसंहितेचा शिष्टाचार अपेक्षित असतो. सभागृहातील प्रत्येक मिनिट जनतेच्या पैशातून चालणाऱ्या कामकाजासाठी महत्त्वाचा असतो. अशा ठिकाणी मोबाईलवर गेम खेळणं हे नैतिकदृष्ट्या चुकीचं मानलं जात आहे. या घटनेमुळं लोकप्रतिनिधीकडून असं वर्तन अपेक्षित नसतं, तर त्यामुळे जनतेचे लोकशाहीवरील विश्वास कमी होऊ शकतो. विधिमंडळ हे जनतेच्या प्रश्नावर गंभीरपणे चर्चा करण्यासाठी पवित्र स्थान आहे. अशा ठिकाणी असं वर्तन सभागृहाची प्रतिष्ठा कमी करते. सध्या या प्रकारची चौकशी होण्याची मागणी जोर धरत आहे. भाजपने थेट कोकाटे यांचा बचाव न करता नैतिक समितीने या प्रकरणाची चौकशी करावी अशी भूमिका घेतली आहे. या घटनेमुळे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस गटावरही दबाव वाढला आहे. येत्या काळात या प्रकरणावर काय कारवाई होते आणि manikrao Kokate यांना स्पष्टीकरण द्यावे लागते का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. या घटनेमुळे लोकप्रतिनिधींना आपल्या जबाबदारीचं भान ठेवून काम करणे किती महत्त्वाचं आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. तर या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.